मंगळवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी शहरातील मापरवाडी रोड परिसरातील त्रिशुळी येथे तयार झालेल्या त्रिशुळी मित्रमंडळ व्यायामशाळेच्या भव्य लोकार्पण सोहळा माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्यात नगराध्यक्ष किरण डगळे यांसह नगरपालिकेतील नगरसेवक व त्रिशुळी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. सिन्नर शहरातील त्रिशुळी परिसरात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रयत्नातून साकार झालेले कैलासवासी विष्णुपंत गायकवाड, कैलासवासी भाऊसाहेब हिरे, कैलासवासी शिवाजी गाडे, कैलासवासी सखाराम काळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साकार झालेले त्रिशुळी मित्रमंडळ व्यायामशाळेचा लोकार्पण सोहळा मंगळवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी मुख्याधिकारी संजय केदार, नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक शैलेश नाईक, सोमनाथ पावसे, रुपेश मुठे, नगरसेविका नलिनी गाडे, पंकज मोरे आदींसह त्रिशुळी भागातील नागरिक व युवक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नाईक असेल, त्यानंतर रुपेशजी मोठे, पंकजजी मोरे, गाडेताई, शैलेशजी शिंदे, संतोष दाजी, त्यानंतर सर्व या ठिकाणचे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, नेते, आपल्या माध्यमातून मागील चार पाच वर्षापूर्वी भाऊंकडं या परिसरात व्यायामशाळा हो आणि साहित्याची उपलब्धता हो या अनुषंगाने बऱ्याच वेळा आपली चर्चा झाली आणि आज तो योग आला की एक वर्षभरापूर्वी ही व्यायामशाळा बांधली गेली, परंतु कोविडच्या काळामध्ये थोडा वेळ गेल्यामुळे या ठिकाणी व्यायामशाळेचं साहित्य उपलब्ध होत नव्हतं आणि आज त्याचा मुहूर्तमेढ लागला, सर्व साहित्य या ठिकाणी उपलब्ध उपलब्ध करण्यात आलं आणि या ठिकाणी परिसरांना ही एक नवीन ऊर्जा मिळावी, नवीन भावी पिढी आहे त्यांच्या वेगळ्या धोरणांना एक चालना मिळावी या अनुषंगाने या ठिकाणी छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आणि नक्कीच एक समाधानाची बाब अशी की आपण एक नवीन मुलांसाठी, पिढीसाठी आपण काहीतरी करू शकलो याचं एक समाधान या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नक्कीच अशा प्रकारचे कामं या परिसरात झाले पण आहेत, मागे पण आपण या का कार्यक्रमात या ठिकाणी दोन तीन कार्यक्रमात पण आपण उपलब्ध होतो. आता बघितलं असेल की आपल्या या परिसरात की जेव्हा पाण्याची सोय नव्हती मागील वर्षभरापूर्वी आम्ही सर्वांनी मागे लागून या परिसरात जर टँकरचा पाणी पुरवठा होत होता तो टँकरचा पाणी पुरवठा कसा बंद करता येईल आणि कशी त्रिशूळची टाकी कंटिन्यू चालू होता येईल त्या अनुषंगाने पहिला प्रयत्न केला गेला आणि या ठिकाणी जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भाग जो टँकर होता तो टँकर मुक्त झाला, याचं समाधानसुद्धा आम्हाला सर्वांना आहे. कारण अशा महिला महिला वर्गांना जो काही त्रास होता की टँकर येईल त्याची वाट पाहायची, त्याच्यावर भांडणं व्हायची, तो त्रास कमी झाला असं मला कदाचित वाटत असेल. आणि त्या अनुषंगाने खरंच एक मोठी उपलब्धता या परिसराला झाली आणि आम्ही सर्व या सहकार्याने काम करतो, त्या सहकार्याने आम्ही पुढे काम करत राहू. तुमच्या अपेक्षा अपे अशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
त्रिशुळी मित्रमंडळाच्या वतीने वेळोवेळी मागणी करण्यात येत होती आणि ती मागणी आज पूर्ण झालेली आहे. त्यानिमित्ताने आज आपण हा कार्यक्रम घेतला आहे. त्याचं समाधान सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. या व्यायामशाळेचा उपयोग तरुणांनी योग्य रीतीने घ्यावा ही मी त्यांना विनंती करतो. आणि आज इथं आल्यानंतर समजलं की ही जागा ओपन स्पेस बराच मोठा आहे आणि त्याच्यात वेगवेगळ्या सोयीसुविधा आपल्याला उपलब्ध करून देता येतील. तर मी आपल्याला शंभर टक्के आश्वासित करू इच्छितो की निधीची पूर्तता झाल्याबरोबर प्रथम ही मोजणी करून या संपूर्ण जागेला कंपाऊंड व्हावं ही माझी वैयक्तिक इच्छा आहे आणि सर्वांचीच इच्छा आहे. आणि नंतर एक एक गोष्ट पुढं वाढवत जाईल, परंतु या जागेवर अतिक्रमण होऊ नये याची सुद्धा दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे, ही एक मी आपल्या सर्वांना विनंती सूचना करतो. एकदा आपण कंपाऊंड केलं की त्याच्यानंतर मध्ये झाडं लावणं, हिरवाई निर्माण करणं आणि या भागाला एक चांगलं स्वरूप यावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबरीने एखादी अंगणवाडी होत असेल तर अंगणवाडी या जागेत व्हावी, जेणेकरून लहान मुलं इथून लांब जायची गरज पडणार नाही.